नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बार्टी यांचं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. याच्यामध्ये बार्टीमार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या उमेदवाराकरता महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना मुलाखतीकरता आर्थिक सहाय्य योजना जी आहे तर दोन हजार पंचवीससाठीची तर तिच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर बार्टीमार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीचे जे उमेदवार आहेत तर त्यांना महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झाले आहेत अशा उमेदवारांना मुलाखतीकरता एक रकमी आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येणार आहे. योजनेचे स्वरूप जे आहे तर ते एक रकमी दहा हजार रुपये असणार आहे. आर्थिक सहाय्य बार्टी मार्फत दिले जाईल आणि उमेदवार जे आहे तर महाराष्ट्र राज्यातील व अनुसूचित जातीचा असावा. उमेदवार हे नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेल्या ते जाहिरात क्रमांक तेरा दोन हजार पंचवीसच्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण असावा. सदर योजनेसाठी वयोमर्यादा जे आहे ते पस्तीस वर्षे राहील. अर्ज जे आहे तर ते तुम्हाला करायला सुरुवात होणार आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज जे आहे ते तुम्ही करू शकता. ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी जे आहे तर तुम्हाला तुमचं जे आहे तर जातीचा दाखला द्यायचा आहे, रहिवासीचा दाखला द्यायचा आहे, एम पी एस सी राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचे प्रवेशपत्र, आधार कार्ड, कोणतेही राष्ट्रीयकृत बँक पासबुक, पहिल्या पानांची छायांकित प्रत, बँक खाते फक्त अर्जदाराच्या नावानेच असावे किंवा पालक, नातेवाईक, मित्र यांच्या बँक खात्याचा तपशील दिल्यास अर्जदारांना उमेदवाराची रद्द म्हणजे हे जे आहे रक्कम जी आहे तर ती दिली जाणार नाही आहे. तर बार्टीमार्फत दोन हजार पंचवीससाठीचं जे अर्थसहाय्य दिलं जाणार आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर ही संपूर्ण अपडेटेड माहिती जी आहे ती मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर हा माहितीचा व्हिडिओ जो आहे तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत नक्की शेअर करा. याचं पी डी एफ जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलला सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी उपलब्ध करून दिले आहे, तिथून तुम्ही नक्की चेकआउट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.